नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, पगार किती वाढणार, अहवालातून झाला मोठा खुलासा. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. हे मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. याबाबतचा आता एक अहवाल समोर आला आहे. वेतन आयोग कधी लागू होईल आणि त्या अंतर्गत पगार किती वाढेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यात आली आहेत. कोटक इन्स्टिट्यूशनल एक्झिक्युटिव्हने हा अहवाल प्रसिद्ध केला आहे. आठव्या वेतन आयोगांतर्गत पगार. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजने त्यांच्या अहवालात म्हटले आहे की आठवा वेतन आयोग 2026च्या अखेरीस किंवा 2027च्या सुरुवातीला लागू केला जाऊ शकतो. सरकार सध्या यासाठीच्या अटी ठरवत आहेत. दरम्यान आयोगाची स्थापना अद्याप झालेली नाही. सरकारने अद्याप त्याचे अध्यक्षही जाहीर केलेले नाहीत. लवकरच त्याची घोषणा होण्याची अपेक्षा आहे. किती पगार वाढणार? मित्रांनो, आठव्या वेतन आयोगांतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याचा अंदाज आहे. अहवालानुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात 30 ते 34% वाढ होऊ शकते. नवीन वेतन आयोगाअंतर्गत किमान मूळ पगार 18,000 रुपयावरून सुमारे 30,000 रुपयापर्यंत वाढू शकतो. फिटमेंट फॅक्टरबाबत अहवालात म्हटले आहे की हा सुमारे 1.8 असण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात 13% फायदा होईल. खर्चावर किती परिणाम होईल? मित्रांनो, कोटक इक्विटीच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाचा जीडीपीवर 0.6 ते 0.8% परिणाम होऊ शकतो. यामुळे सरकारवर 2.4 ते 3.2 लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडू शकतो. पगारात वाढ होण्याबरोबरच ऑटोमोबाईल, ग्राहक आणि इतर उपभोग यासारख्या क्षेत्रात मागणी वाढू शकते, कारण पगारात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांची खर्च करण्याची क्षमता देखील वाढेल. बचत आणि गुंतवणुकीवरही परिणाम. मित्रांनो, पगार वाढ होण्याबरोबरच बचत आणि गुंतवणूक देखील वाढेल. विशेषतः इक्विटी, ठेवी आणि इतर गुंतवणुकीमध्ये 1 ते 5.5 लाख, 1 ते 1.5 लाख कोटी रुपयांची अतिरिक्त वाढ होऊ शकते. दुसरीकडे सुमारे 33 लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि मोठ्या संख्येने पेन्शनधारकांना पगारवाढीचा फायदा होईल. यामध्ये ही ग्रेड सी मधील बहुतेक कर्मचाऱ्यांना फायदा होईल. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.